मुळा धरण भरले, सर्वच्या सर्व 11 दरवाजे उघडले. गेल्या काही दिवसांपासून मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्याने हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरले. दरम्यान शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता सर्व 11 दरवाजे उघडून 1500 क्युसेक वेगाने धरणातून पाणी सोडण्यात आले. 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणाचा साठा आता 25,000 दशलक्ष घनफूट म्हणजेच 25 TMC नोंदवण्यात आला आहे. मागील 20 ते 25 दिवसांपासून मुळा धरणाचा पाणीसाठा 22,000 दशलक्ष घनफुटाच्या समीप घुटमळत होता. अत्यल्प आवक होत असताना धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून पाणी सोडलेले होते. त्यामुळे मान्सून काळात पाणीसाठा खालावल्याचे दिसून आले. परंतु श्रावण समाप्तीच्या सरींनी धाव घेतल्यानंतर आवक वाढली. धरणात 35,000 क्युसेक वेगाने पाण्याची आवक झाल्याने धरण साठ्यात 2 दिवसातच वाढ झाली. त्यामुळे शुक्रवारी साठा 25,000 दशलक्ष घनफूट पर्यंत पोहोचला. दरम्यान शुक्रवारी धरणाचे 11 दरवाजे 2 इंच उघडले गेले. त्यानुसार दरवाजातून 1500 क्युसेक वेगाने पाणी जायकवाडीच्या दिशेने झोपवले. यामुळे आता पाणलोट क्षेत्रात मोठे समाधानाचे वातावरण आहे.